तर आता आम्ही वैष्णवदेवी मंदिर जवळ आलेलो आहोत. बघू शकता पाठीमागे वैष्णवदेवी मंदिर आहे. आता आपण जाऊया दर्शनासाठी. ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. 500 रुपये दंड आहे तरी पण मी व्हिडिओ काढतोय. सबस्क्राईब करा चॅनलला आणि शेअर करा. दमली.
बुजुर्गों के लिए आई हो.
माता दी, जय माता दी.
आपण आता
रस्ता काय भेटत नाही. हो, काय आहे इथं पण?
अरे यार, हे परत
नाही, हे दुसरं आहे काहीतरी. पूर्ण गुफेमध्येच आहे मंदिर, बघू शकता. आता जाम भारी आहे.
आया है, माता जी ने बुलाया है.
जय माता दी. जय माता दी.
सारे बोलो.
जय माता दी.
प्यार से बोलो.
जय माता दी.